जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो इंस्टाग्राम रील्सवरती सॉन्ग सुरू आहे, कृष्णाला हे तिच्या विना कुणी सुद्धा नाही, या सॉन्गवरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आज जे पण काही मटेरियल यूज केलेले सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर how to download material हा डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्यासोबत मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच डेली मटेरियल आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा हे वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कृष्णाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. हे कुणी कृष्णाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही.
Once more! Once more! Once more!
कृष्णाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. तिला रुसू नको बाई, कृष्णाला या तिच्या विना.
मित्रांनो सगळ्यात पहिल्यानंतर आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सुपर VPN application जे तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटणार आहे ते तुम्ही इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचं आहे. आणि ओपन केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो जर ॲप्लिकेशनमध्ये बघितलं तुम्ही तर तुम्हाला जो आहे तो काहीसा अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटणार आहे. तिथं सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करून इथं कनेक्ट करून घ्या. VPN connect झाल्यानंतर परत तुम्हाला capcut प्रो ॲप्लिकेशन जे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता यामध्ये मी तुम्हाला मटेरियलमध्ये माझा व्हिडिओ बनवलेला दिलेला आहे, तर तो बीटमार्क व्हिडिओ नाही, फक्त व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. आणि त्याचबरोबर ज्या फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल, ठीक आहे, तर तो फोटो एक वेळेस सिलेक्ट करून घ्यायचा. असे दोन, एक फोटो आणि एक व्हिडिओ असे ॲड करून घ्यायचे. आणि त्यानंतर मित्रांनो इथं ॲड होऊन जाईल. ॲड झाल्यानंतर जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन भेटेल, ज्यावरती तुम्हाला क्लिक करून ऑडिओ सेपरेट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला इथून जस्ट डिलीट करून टाकायचं आहे. नंतर जो पण तुमचा फोटो असणार आहे तो तुम्ही या टाईपमध्ये एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. फोटो वाढवल्याच्या नंतर मित्रांनो यावरती तुम्ही काय करायचं आहे, जर तुमचा फोटो 9:16 रेशोमध्ये नसेल तर इथं क्रॉपवरती क्लिक करून तुम्ही क्रॉपमध्ये जायचं आहे आणि जसं तुम्हाला फोटो हवा असेल तसं तुम्ही क्रॉप करून घ्यायचं आहे. ओके, फोटो क्रॉप झाल्यानंतर मित्रांनो जस्ट तुम्हाला मी ज्या बीट सांगत आहे त्या बीटनुसार तुम्हाला स्प्लिट करत जायचं आहे. ओके, तर इथं बघू शकता, थोडंसं झूम करतो, झूम करून घ्यायचं तरच तुम्हाला फ्रेम सहित दिसणार आहे. तर इथं 3 आहे, ठीक आहे, 3 सेकंद. ओके, इथं 3 सेकंद दिसते आणि त्यानंतर 20 फ्रेम आहे इथं. ओके, 3 सेकंदाच्या समोर 20 फ्रेम आहे, तिथं यायचं आहे, इमेजेसवरती क्लिक करून स्प्लिट करायचं आहे. नंतर पुढं जायचं आहे, इथं 4 सेकंद आहे, 4 सेकंद आणि 20 सेकंदाजवळ जाऊन एक स्प्लिट द्यायचं आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे तर डायरेक्ट 7 सेकंदाजवळ, ठीक आहे, इथं 6 आहे, 7 सेकंद, 7 सेकंद आणि 10 फ्रेमवरती या ठिकाणी एक तुम्ही स्प्लिट करायचं आहे आणि त्यानंतर पुढचा जो आहे तो बरोबर 2 सेकंद म्हणजे 9 सेकंद आणि 10 फ्रेमवरती स्प्लिट करायचं आहे आणि लास्टचा जो आहे तो बरोबर आपण 12 सेकंदावरती स्प्लिट करायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे ते आपण स्प्लिटिंग करून घ्यायचे इमेजेसना आणि हे इमेजेस स्प्लिट झाल्यानंतर आपल्याला यावरती इफेक्ट आणि ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे. तर ते मी ऑलरेडी ॲनिमेशन वगैरे अप्लाय केलेलं आहे. तर आधी आपण ॲनिमेशन कसं अप्लाय करायचं बघूया. तर पहिल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर इमेजेसवरती ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता यामध्ये तुम्हाला आउट ॲनिमेशन मी दिलेलं आहे, तर आउट ॲनिमेशन जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि ब्लॅक होल हे तुम्हाला 1 नंबरला भेटून जाईल. हे तुम्ही 0.5 सेकंदावरती टाईम याचा इथून कमी जास्त करू शकता. तर 0.5 सेकंदावरती ठेवून राईट क्लिक करायचं. ओके, म्हणजे लास्टला अशा प्रकारे ब्लॅक होल आपल्याला दिसणार आहे. ओके, त्यानंतर या 2 नंबरच्या इमेजला कुठल्याही प्रकारचा जो आहे तो म्हणजे ॲनिमेशन आहे, तर तो आपण ॲनिमेशनवरती क्लिक करूया आणि इथं बघू शकता कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर झूम 1 हा ॲनिमेशन आपण दिलेला आहे. छोटा जरी असला तरी त्याला द्यायचा आहे ॲनिमेशन, तर झूम 1 दिलेला आहे. ओके, झूम 1 दिल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तो एंडला झूम होताना दिसेल. त्यानंतर त्याच्या समोरच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्ट्रेच अँड डिसॉर्ट हा इफेक्ट सिलेक्ट करायचा. ठीक आहे, तर stretch and distort effect select केलेला आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. या लेअरवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट तुम्हाला स्टार्टलाच बघायला भेटेल, तर तो ॲड करून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे इफेक्ट दिसेल. त्यानंतर त्याच्या समोरची जी लेअर आहे त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पॉपिंग कँडी हा 2 नंबरचा ॲनिमेशन इफेक्ट कॉम्बोमधील ॲड करायचा आहे आणि लास्टच्या लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि सगळ्यांचा आपला फेवरेट कॉम्बोमधील वेव्ह अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर wave and slide effect apply केलेला आहे आपण. आता मित्रांनो आपण स्टार्टला यायचं आहे. ओके, आता स्टार्टला आल्यानंतर यावरती इफेक्ट्स अप्लाय करायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा हा तुम्ही स्टार्टला इफेक्ट बघत आहात, हा तर तुम्ही कधी बघितला नसेल तर हा आपण सांगूया कुठून घ्यायचा काय घ्यायचं. तर इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो स्टार्टला यायचं आहे आणि इथं व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जायचं आहे आणि ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक इफेक्ट बघायला भेटणार आहे. ठीक आहे, तर त्या इफेक्टचं नाव तुम्हाला इथं दिसत असेल, बघू शकता. ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये गेल्यानंतर डायमंड हॅलो हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. ओके, तर त्याची सेटिंग बघून घ्या, सेटिंग खूप महत्त्वाचे. फिल्टर याचा पूर्णपणे 100 करायचं आहे, रेंज याची 50 करायची आहे, कलर याचा 25 ठेवायचा आहे, ब्लर याचा 75 ठेवायचा आहे, स्पीड याचा 11 ठेवायचा आहे, सॉरी 10 ठेवायचं आहे आणि व्हर्टिकल 100. ठीक आहे, आता व्हर्टिकल आणि फिल्टर हे 100 100 झाले, रेंज 50 झाली, रेंजच्या निम्म कलर म्हणजे 25 आणि 25 आणि 50 75 म्हणून ब्लर 75 ठेवलेला आहे आणि स्पीड 10 ठेवलेला आहे. ओके, अशा प्रकारे लक्षात ठेवा हे आणि सेम याच टाईपमध्ये ठेवलं तरच तुम्हाला हे प्रॉपर जे आहे ते होणार आहे. ओके, आणि या दोन्हीच्या मध्येच आपण काय करायचं आहे, जस्ट बॉडी इफेक्ट द्यायचं आहे. तर इथे इफेक्टमध्ये गेल्यानंतर बॉडी इफेक्ट दिसेल. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये बघायला भेटेल किंवा या ठिकाणी क्लोनमध्ये पण इफेक्ट हा बघायला भेटेल. तर ल्युमियन्स डोपलिंग हा इफेक्ट स्टार्टला तुम्हाला बघायला भेटेल, तर तो सिलेक्ट करायचा आहे. ओके, तर तो सिलेक्ट आहे ऑलरेडी आणि तो निम्माच ठेवायचा इथंपर्यंत. ओके, म्हणजे थोडासाच ठेवायचा आहे. एकदा ओपन होऊन अशा प्रकारे क्लोज झाल्यानंतर आपण तो बंद करायचा आहे. ओके, पुढची जी लेअर आहे इथे ही लेअर आहे छोटीशी, तर या लेअरला मित्रांनो कुठल्याही प्रकारचे इफेक्ट नाही आहे. ओके, आता त्यानंतर पुढची लेअर आहे, यावरती यायचं आहे. यावरती आल्यानंतर लाईट डिझॉल्वेशन हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटेल. तर जस्ट बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट ट्रेंडिंगमध्ये बघायला भेटेल. ओके, इथं ट्रेंडिंगमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हा थोडंसं खाली गेल्यानंतर बघू शकता हा इफेक्ट लाईट डिझॉल्व हा इफेक्ट बघायला भेटेल. आणि हा इफेक्ट जर तुम्हाला तिथं घावला नाही तर तुम्ही इकडं थोडंसं पुढे येऊन यात बघू शकता स्टोकमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा लाईट डिझॉल्व इफेक्ट बघायला भेटेल. यात तुम्ही कलर वगैरे जो हवा असेल तो चेंज करू शकता, इथून काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथं ब्ल्यू ठेवलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे हा इफेक्ट दिसणार आहे. तर त्यानंतर पुढची लेअर आहे, त्या लेअरवरती जायचं आहे. या लेअरवरती गेल्यानंतर याला व्हिडिओ इफेक्ट द्यायचा आहे. तो व्हिडिओ इफेक्ट तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये बघायला भेटेल किंवा इथं नाईट क्लबमध्ये पण बघायला भेटेल. नाईट क्लबमध्ये गेल्यानंतर इथं दाखवतो मी तुम्हाला, तर इथं बघू शकता स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट आहे. तर हा इफेक्ट अप्लाय करायचा, याचा ग्लो जो आहे तो थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि इथं बघू शकता एक नंबरलाच तुम्हाला दिसेल टेक्नॉलॉजी 2 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, टेक्नॉलॉजी 2 इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तो देखील एक्स्ट्रा पार्ट याचा कट करून इथंपर्यंत सेट करायचा आहे आणि लास्टला जो आहे तो देखील आपण ग्लोईंग लाईन्समधीलच बॉडी इफेक्ट अप्लाय केलेला आहे. तर त्यासाठी आपण जे आहे ते जायचं आहे बरोबर इथं आणि मेकॅनिकल इफेक्ट आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर मेकॅनिकल इफेक्ट तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, आता त्यानंतर मित्रांनो इथं व्हायब्रेट होऊन फ्लॅश पडत आहे. ओके, तर व्हायब्रेट होऊन फ्लॅश पडते तर त्यासाठी तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सो त्यासाठी तुम्ही काय करू शकता, व्हायब्रेशन फ्लॅश इफेक्ट जो आहे तो तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये इथे दिसून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर हा इफेक्ट जो आहे तो तुम्हाला नाईट क्लबमध्ये व्हायब्रेशन फ्लॅश इफेक्ट बघायला भेटेल. तर त्यामध्ये यायचं आहे, त्यामध्ये आल्यानंतर याचा स्पीड जो आहे तो 60 ते 65च्या दरम्यान ठेवायचा आहे. इंटेन्सिटी जी आहे ती याची 70 ठेवायची आहे. ग्लो याचा 88 ठेवलेला आहे आणि रेंज याची 70 ठेवलेली आहे. ठीक आहे, तर ह्या सेटिंग्स बघून घ्या. अनेक वेळेस सांगतो, स्पीड याचा 60 ते 65च्या दरम्यान ठेवायचा आहे, इंटेन्सिटी याची 70 ठेवायची आहे, ग्लो याचा 90 ठेवायचा आहे आणि रेंज याची 70 ठेवायची आहे. ओके, आणि त्यानंतर हा इफेक्ट तुमचा एंडपर्यंत आधी वाढवून नंतरच ह्या सेटिंग तुम्ही अप्लाय करायच्यात. ओके, आता व्हिडिओ मित्रांनो आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रिझोल्युशन 1080 पिक्सल ठेवून हा एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.